नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हळदीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. तर हळदीचं रोप हे आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्याला काय शुभ परिणाम आपल्याला भेटतात ते आज आपण पाहणार आहोत. हळदीचं झाड आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये काय परिणाम होतात ते आपण आज पाहणार आहोत. तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. स्वयंपाकघरामध्ये आपण हळद वापरतो, पण हळदीचे अनेक किती प्रकार आपल्याला उपयोगी पडतात ते आज आपण पाहणार आहोत. घरात हळदीचं रोप लावणं हे शुभ मानलं जातं. आजारावर हळदीचा उपयोग होतो. ही पूजेच्या सामानामध्ये ही महत्त्वाची वस्तू आहे. तसंच वास्तुशास्त्रानुसार हळदीचा खूप उपयोग केला जातो. घरात हळदीचं झाड लावल्यामुळे आर्थिक चणचणही दूर होते. घरात सुख समृद्धी ऐश्वर येते. कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. रोप लावल्याने आपल्याला कोणत्या दिशेला लावायचं ते आपण पाहणार आहोत. योग्य दिशेनेही त्याची लागवड आपल्याला केली पाहिजे. शास्त्रानुसार आपल्याला पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मध्यभागी लावायचं आहे. आत अग्नेय कोनात लावावं. दिशेला हळद लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते व सकारात्मक ऊर्जाही वाढते. वास्तुदोषही दूर होतात. पूर्व आणि उत्तर दिशेलाही हळद लावल्याने शुभ परिणाम मिळतात. म्हणूनच हळदीचे खूप आपल्याला उपयोगी आहे हळद. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार घरात हळद लावणं हे शुभ मानलं जातं. हळद लावल्यामुळे गुरुही मजबूत होतो. आपण जिथे पैसे ठेवतो तिथे त्या तिजोरीमध्ये हळकूंचा छोटासा तुकडा ठेवायचा. लक्ष्मीची कृपा होते व पैशाची चणचण कधीही भासत नाही. हळद औषधी व गुणकारीही आहे. आपलं हळदीशिवाय कुठलंच काम होत नाही. रक्त शुद्ध करते, त्वचेचा रंग उजळते, जंतुनाशक आहे. तसंच हळदीचं चूर्ण खाल्ल्यामुळे मधुमेह, कर्करोग हे आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. दुधामध्ये हळद टाकल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढते. तुमचं जर लग्न जुळत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ केल्यामुळे लग्न लवकर जुळते. हळद ही नकारात्मक शक्तीही दूर करते. अगर हळदीचं पाणी जर मेन गेटवर आपल्या शिंपडलं तर नकारात्मक शक्तीही दूर होते. हळदीचं पाणी जर रोज दरवाजात शिंपडलं तर वास्तुदोष आणि ग्रहदोषही दूर होतात. प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन उंबरठ्यावर करावं. हळदीचं लेपन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी पण येते. जर तुम्ही भगवान विष्णूची प्रार्थना करत असाल तर तुम्ही हळदीच्या माळेने तुम्ही भगवान विष्णूचा मंत्र बोललात तर तुम्हाला विष्णू भगवानही प्रसन्न होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.